झालेल्या कुस्तीवर
विश्वास हरगुले वसाचा पट्टा विजयी.
झालेल्या कुस्तीवर तोंडे पाटलांचे एक हजार रुपये इनाम आणि डुबेंची जी कुस्ती चालू आहे त्या कुस्तीवर तोंडे पाटलांचे एक हजार रुपये इनाम या ठिकाणी मिळालेलं आहे. सर्व ग्रामस्थांचं, सर्व नातेवाईकांचं, आलेल्या कार्यकर्त्यांचं पाटस यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
आणि दोन नंबरची कुस्ती झालेली, एक नंबरचे पैलवान आत या. ओ फोटोग्राफर जपून. एक नंबरचे पैलवान आत या लवकर.
शेवटच्या कुस्तीवर एक सामाजिक कार्यकर्ते राहुलदादा आव्हाड यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम, देखरेख संघाचे संचालक सन्माननीय शिवाजी बापू ढमाले यांच्याकडून एक हजार रुपये इनाम, उद्योजक प्रतापबाबा भागवत यांच्याकडून तीन हजार रुपये, विकास आव्हाड यांच्याकडून पाचशे एक रुपये शेवटच्या कुस्तीवर इनाम मिळालेला आहे. त्यांचं मनापासून कौतुक.
एक जबरदस्त कुस्ती चालू झाली. दोन नंबरची कुस्ती चालू झाली. एक लाख एकवीस हजार रुपये इनामाची. नंबर एक चे पैलवान आत या लवकर. सोनू कुमार शिवराज राक्षे. एक हिरव्या रंगीचा पैलवान संतोष जगताप हा शिवनेरी अकलूज मध्ये सरावाला. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे असं पट्टा, बोलू नका.
एम केअर कंपनीचे उच्च पदस्थ अधिकारी पाटसगावचे सुपुत्र प्रमोदजी ढमाले यांच्याकडून शेवटच्या कुस्तीवर एक हजार एक रुपयाचा इनाम मिळालेला आहे.
आणि समोरचा प्रतिस्पर्धी पटाला लागला संतोष. ओ टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा त्याच्यासाठी. कसा नाचतो एका पायावरती. वा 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 वा, तेवढं सोपं आहे का एका पायावर नाचायचं?
शिवाजी बापू ढमाले पाटस ग्रामपंचायतचे माजी सदस्य, खरेदी विक्री संघाचे संचालक,
ओ
भावी सभापती यांच्याकडून एक हजार एक रुपये शेवटच्या कुस्तीवर इनाम.
साहेब, धडक साहेब, एक धोकेबाज पैलवान आहे बरं का तो तुशार डुबे.
या
त्यांना धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सगळ्याचाच अंदाज चुकवला.
डुबे या पैलवानाच्या कुस्तीवर विकास कोळपे ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून तीनशे रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा झालेला आहे.
आणि या दौंड तालुक्यातला पैलवान आहे राहू पिंपळगावचा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये सरावाला. वा वा वा, निघाला निघाला. ओ काय तब्येत आहे, एकशे पंचवीस किलो वजन. अमोल दादासाहेब भागवत यांनी दोनशे का दोन हजार भाऊ दोनशे. परत कुस्ती चालू झाली, परत पंजे की पकड.
या ठिकाणी एक मिनिट, शेवटची जी कुस्ती होती त्या कुस्तीला दौंड तालुक्याचे माजी आमदार आणि सहकार पुणे जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, सहकारातले गाढ अभ्यास असणारे व्यक्तिमत्व सन्माननीय रमेश अप्पा थोरात यांच्या वतीनं सतोषल भाऊ शितोळे यांच्याकडून एकवीस हजार पाचशे रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा झालेला आहे.
बोला तात्या बोला,
तसेच दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आरोग्यदूत आदरणीय राहुलदादा कुल यांच्या वतीनं संभाजी काका देशमुख यांच्याकडून एकवीस हजार पाचशे रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे.
किती माती टाकायची वेळ उद्या, पण कुस्ती काय सोडवायची नाही. संतोष भाऊ, अरुणांना, सोपानराव मोहिते वाजता आता तरी झोप लागेल का शांत? महिना झाला पळतात महिना, हे जोडायचं सोपं नाही बरं का, कुस्त्या जोडायच्या सोपं.
प्रमोद
अरे बापरे, जबरदस्त ताकद लावतो, काकेत हात घातला तुषार दुबेनं.
प्रमोद मधुकर पानसरे यांच्याकडून मधुकर पानसरे यांच्या स्मरणार्थ पाचशे एक रुपया शेवटच्या कुस्तीवर जमा झालेला आहे.
संतोष भाऊ जरा जपून तुम्ही सुद्धा, दोघांच्या मध्ये सापडलं तर काय खरं नाही. संतोष जगताप हा पंढरपूर जवळचा पैलवान आहे, सरकोली गावचा. नोंद घ्या सगळ्यांनी, सरकोली आमदार भारतनाना भालके एक तुफानी ताकदीचे पैलवान, महान मल्ल भारतनाना भालके यांच्या गावचा पैलवान आहे तो. आणि तुषार डुबे
एक मिनिट. या ठिकाणी
हा राहू पिंपळगावचा आहे. आज वडील आलेले, चुलते आलेले, भाऊ आलेले, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीवर सावता महादेव जाधव हाराचं दुकान यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला दोन हजार एक रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा झालेला आहे. त्यांचं मनापासून कौतुक.
वा वा, बक्षिसाचा पाऊस पडलेला, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं. साहेबांनी वेळ दिलेला आहे, साहेबी बसलेले कुस्ती पहा.
भगवान पांडुरंग भागवत यांच्या स्मरणार्थ विठ्ठल पांडुरंग भागवत यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा इनाम.
कारण वा,
बघा, तुषार डुबेने कुस्ती मारलेली आहे. टाळ्या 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 टाळ्या. दौंड.